Rahaupdatenews.
राष्ट्रनायक महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या पहिल्या लढाऊ संघटनेचा म्हणजेच समता सैनिक दलाचा 97वा वर्धापन दिन चाळीसगाव, जिल्हा जळगाव येथे भव्य बाईक रॅली काढून साजरा करण्यात आला. राज्य अध्यक्ष धर्मभूषण बागुल यांच्या नेतृत्वात निघालेल्या या बाईक रॅलीचे आयोजन चाळीसगाव तालुका शाखेने केले होते. जिल्हा सचिव नितीन मरसाळे, जिल्हा संपर्क प्रमुख भाईदास गोलाईत यांच्यासह तालुका अध्यक्ष महेंद्र जाधव, सचिव सचिन गांगुर्डे, ज्येष्ठ कार्यकर्ते स्वप्नील जाधव, उपाध्यक्ष जीवन जाधव, सौ सोनालीताई लोखंडे, तालुका संपर्क प्रमुख मनोज जाधव, सौ मायाताई अहिरे, अभिजित निकम, वाल्मिक अल्हाट, यशवंत दाभाडे, महेंद्र निकम, शिवाजी शिंदे, रवींद्र जाधव, सदाशिव कदम, मुकेश जाधव, ॲडव्होकेट तुषार पाटील, बाबा पगारे, विशाल पगारे, सीताराम जाधव, राहुल गुजर, अमजद खान, गफ्फार शाह, भैया बागुल, नितीन जवराळे, मयूर बागुल, गणेश अहिरे, अजय खालकर, रतन अहिरे, विश्वजित जाधव, राहुल राखुंडे, आकाश कसबे, करण राखपसरे, कुणाल अहिरे, धनंजय अहिरे, अवधेश बागुल, घनश्याम बागुल यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी ही रॅली यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. शेकडोंच्या संख्येने मोटरसायकल घेऊन युवा तसेच ज्येष्ठ कार्यकर्ते या रॅलीत सामील झाले होते. दैनिक ग्रामस्थचे संपादक, फुले शाहू आंबेडकरी चळवळीचे अभ्यासक किसनराव जोरवेकर या ज्येष्ठ नेत्यांच्या हस्ते झेंडा फडकवून रॅलीस रेल्वे स्टेशन येथून प्रारंभ करण्यात आला. ज्येष्ठ नगरसेवक रामचंद्र जाधव, ज्येष्ठ कार्यकर्ते गौतम जाधव, देविदास तात्या जाधव, वसंत मरसाळे, सोमनाथ गायकवाड, रमेश भारती, भाऊसाहेब अनिल पगारे, भाऊसाहेब किरण खैरे, भाऊसाहेब बाबूलाल शिरसाट, भाऊसाहेब यांच्यासह अनेक ज्येष्ठांनी सहभाग दिला. शहराचे प्रमुख रस्त्यांवरून ही रॅली निघाली व समता सैनिक दलाचे केंद्रीय कार्यालय या ठिकाणी विसर्जित झाली. Rahaupdatenews साठी मुराद पटेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.